माणसाच्या शरीरात श्वास नसल्यास माणूस जिंदा लाश होतो, अर्थात त्याला प्रेत म्हटले जाते. मात्र लातूर जहिराबाद महामार्गावर बघेल तिथं भेगा पडल्याने 3 वर्षाच्या या हायवेच्या निकृष्ट कामांमुळे जवळपास 150 निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे, तर 300 अधिक लोक जखमी अवस्थेत असल्याने संतप्त नागरिकांनी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली चक्क लातूर जहिराबाद महामार्गावर पत्रकार परिषद घेऊन संबंधित गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून त्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी नैतिकतेच्या आधारावर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. महामार्गावर बघेल तिथं भेगाच भेगा पडल्या आहेत. अशा प्रकारे जनतेचा बळी घेणाऱ्या गुत्तेदाराला शासन व प्रशासन पाठीमागे टाकण्याचं काम का करतंय, हा मूळ प्रश्न उपस्थित होत आहे. जोपर्यंत गुत्तेदाराला काळ्या यादीत घालवून स्थानिक लोकप्रतिनिधी राजीनामा देत नाहीत, तोपर्यंत लातूर जहिराबाद महामार्गावर असलेल्या गावोगावी परिक्रमा यात्रा काढून मोठा जनआंदोलन उभा करण्यात येईल असा इशारा पत्रकार परिषदेत देण्यात आला. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने रास्ता रोको भर महामार्गावर पत्रकार परिषदेत उपस्थित होते.